Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे. पाहू शकता, रक्षाबंधनच्या पूर्वी, रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर जो हप्ता आहे, जुलै महिन्याचा हप्ता, हा त्यांच्या बँक खात्यामध्ये, लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात पाहू शकता, या अगोदरच शासनाकडून शासन निर्णयसुद्धा अधिकृत वेबसाईटवर जारी करण्यात आला होता. आता एकदम 100% खात्रीला एक अशी तारीख जी आहे ही जाहीर करण्यात आली आहे की याच दिवशी सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत हे जमा होणार आहेत. पाहू शकता, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा जो लाभ आहे हा दिला जाणार आहे. जुलै महिन्याचा लाभ जो आहे रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश सगळ्यांच्या जे लाभार्थी आहेत या योजनेअंतर्गत या योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत. रक्षाबंधन पाहू शकता हे असणार आहे शनिवारी आहे 9 ऑगस्ट, 8 ऑगस्टला, 8 ऑगस्ट 2025 रोजी सगळ्या महिलांच्या ज्या पात्र लाभार्थी आहेत यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जो आहे जुलै महिन्याचा लाभ हा जमा केला जाणार आहे आणि 100% ही शेवटची तारीख असणार आहे. याच दिवशी सगळ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जे आहे जमा होणार आहेत. अशी 100% जी महत्त्वाची अपडेट आहे कालच ही अपडेट टाकण्यात आली आहे. पाहू शकता, 7 आणि 8 ऑगस्ट 2025 रोजी 2 दिवसामध्ये सगळ्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जे पैसे आहेत, जो हप्ता आहे जुलै महिन्याचा हा जमा होणार आहे. अशी महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे. या अगोदरच शासन निर्णय हा जारी करून निधीचं वाटप जे आहे निधी वितरित करण्यात आला होता. त्यामुळे 7 आणि 8 ऑगस्ट 2025 2 दिवसामध्ये हे पैसे जे आहे रक्षाबंधनाचे भेट म्हणून लवकर जमा होणार आहेत अशी महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. यानंतर ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधीपर्यंत येईल, त्याचबरोबर जे अपात्र लाभार्थी ठरले आहेत यांच्यासाठी कशा पद्धतीने पुढची कार्यवाही असेल या संदर्भात सुद्धा अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्याला मिळणार आहेत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.